नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा तर आजचं काम काय बघा. बघा हा उडीद चालला होता भरतीला, सोलापूरला कुठं चालला होता, गाडी भरून निघाला होता कारकीर एक्सप्रेस. ॲक्च्युअल झाला काय, हा ज्या जसं पोत उचललं का पाठीवर टेकलं का, आणि बघा ए थांब थांब, पाठीवर पोत उचललं की गार लागला उडीद. मग लगेच माघारी उडीद आणला इथं इथं ठेवला. तर बघा आता इथं माझ्या मागं बघू शकताय आजी आता उडीद वाळू घालते. आता भाऊने बघा हे उडीद आणलाय बघा बादलीत. बघा ती पोत हिथं पोत टाकलेलं म्हणजे हिथनं उचललं सोपं गेलं एक कट्टा, पण ती पोत दोघाला आले नसतं म्हणून भाऊ काय करते तसं फोडलंय पोत आणि उचलून उचलून आणतात. बघा अशा प्रकारे बघा चालू आहे बघा उडीद वाळवायला. तर बघू शकताय अशा प्रकारे हिथे हिथे केलंय बघा ढिगार, हिथे एक आहे हिथे एक आहे, भरपूर तळवड तापलाय बघा अशा प्रकारे. ऊन पण भलतच आहे, पावसाने हा उघडला बरं झालं. आणि महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, हे आहे आपलं मेन होम, मेन ऑफिस. तर ह्या बाथरूमाचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तर बघा बघा त्या खाली काय आहे का त्या तळवट्याखाली बघा उडदाच्या मशीन करून राहिलेल्या शेंगा त्यात.
लय आधी काम करतात.
इथे पोत आहे बघ.
आणि तिथं तळवट लुगड्याचा थोडं पाणी तळवट तिथं टाकू दुसरी ऊन आहे वर पुन्हा सावली आली कारण.
चला हा हा
काय इथं पाहतो हो का सारा बुरा आलाय का नाही?
तर अशा प्रकारे चालू आहे बघा. ऊन भरपूर पडलंय. आता तिकडं भाऊ आणत्यात, दाखव म्हणलं माझ्या कंटिन्यू हालचाल. आता मी काय हा शेतोळी. तर बघा म्हणलं माझी आपली दाखवतो म्हणलं. हे बघा सुतोळी आणि कसं कसं घरचं काम चालू आहे बघा अशा प्रकारे. अरे तुम्ही काय केलंय? हा पोचराज होय. बघा मित्रांनो त्यांनी बुरा आलेला आहे. तर बघा यांनी काय केलंय, पोत्रा झाले तिथं तुम्हाला दाखवा. हे पोत्रा झाले तर अशा प्रकारे इथं निकूय आणि इथं दादा बघा ह्यांनी अवतार काय केलाय बघा इथं अशा प्रकारे. आणि बघा हा उडीद आहे अशा प्रकारे. आणि मित्रांनो ही काय झालंय अशा प्रकारे बघा ह्याला उडीद पांढरा पांढरा झालाय म्हणजे बुरा आलाय. माझा कॅमेरा स्टॉप झालता तर बाईचं आमच्या आजीचं मनोगत व्यक्त करू थोडंफार त्या उडदाबद्दल काय म्हणते ते. बाई तुझं काय म्हणणं आहे, उडीद वाळू घालते ते?
काय म्हणू?
काय काय म्हणणं आहे तुला, कसं वाटतंय आज?
काय बोलू म्हणा?
काहीतरी बोलायचं, ठोकून टाकायचं आपलं काहीतरी.
काय चुकून ना?
काय पण बोलायचं.
बरं आहे.
तर बघा बाय बाय काय बोला नाही. माझी आजी बघा, ही अशीच मी ब्लॉग घेतो, कारण की आजी जर आजी एक्सपायर झाली तरी 100 वर्षापूर्वीची, 80, लय लय 12, 4-5 वर्षापूर्वीची आठवणी राहतात ह्या. बघा, मी असे ब्लॉग हे काढून ठेवतो, कारण की आपल्याच माणसाच्या आठवणी राहत असतात. तर बघा, चालू आहे बघा, ह्यातला काढते का दोघाला पोत गेलं नसते तिथं, भावांचं काढून येतात. बघा, अशा प्रकारे ऊन पण आलंय, आबाळ पण येतंय बघा, ढग आले. तर म्हणलं तुम्हाला ब्लॉग मध्ये जा सांगा म्हणलं जा. किती राहिले आता? वाला हात म्हणलं काय करायचं आता? तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे चालू आहे सगळ्या गोष्टी. तर मी तुम्हाला दाखवत असतो. माझ्या कमेंट करतात की अपडेट देत जा, अपडेट देत जा, तर मी अपडेट देत जातो माझ्या सगळ्या गोष्टी. आत्ता पुढला व्हिडिओ स्क्रिप्टेड काढली मी, एक 5-10 मिनिटाचा तो व्हिडिओ असेल. मी आता जस्ट शूट करणार ते कॉमेडी व्हिडिओ आणि माझीतून पुढं माझे डबरूळ आणि कॉमेडी व्हिडिओ, डबरूळचे व्हिडिओ बघा भेटणार तुम्हाला. माझे हमशकलचे म्हणजे डबरूळचे व्हिडिओ तुम्हाला कंप्लीट बघा भेटणार. तर कमेंट करत जावा. मी असेच ब्लॉग, माझे फॅमिली ब्लॉग, माझे रोजचे अपडेट मी तुम्हाला दाखवत जाईन ब्लॉगमध्ये. तर बघा, तर दाखवतो बघा अशा प्रकारे गावाकडलं वातावरण. हे बघा, अशा प्रकारे वातावरण आहे. हे गाय बघा, बघा <clears throat> आपण <clears throat> गायकडे जाऊ.
अरे तुला काय डोकं बिकं आहे का नाही रे? हा, 17 वेळा माझ्या पुढे कॅमेरा घेतोय. हा, आयला थांब रे आता जायला. आण आण आण.
बघा, अशा प्रकारे दाखवत असतो मी सगळ्या गोष्टी. चला, आजच्या ब्लॉगला इथं एंड करतो. पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.